राज ठाकरेंच्या आरक्षणासंदर्भातील वक्तव्याचे पडसाद सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा पाहायला मिळत आहेत. राज ठाकरेंच्या वक्तव्यानंतर राज्यात आरक्षणावरून मोठं राजकारण सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. बघूया त्याबद्दलचा एक Special Report. राज्यात आरक्षणाचं राजकारण, राज ठाकरेंच्या वक्तव्याचे तीव्र पडसाद, आरक्षणावरून नेत्यांमध्ये जुंपली.
maharashtra मध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या maharashtra मध्ये आरक्षणाची गरजच नाही.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या याच वक्तव्यावरून राज्यात राजकारण तापल्याचं पाहायला मिळत आहे. धाराशिवमध्ये मराठा आंदोलकांनी राज ठाकरेंचा मुक्काम असलेल्या हॉटेलमध्ये गोंधळ घातला. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मात्र कालच्या राड्यानंतर राज ठाकरेंनी आपला धाराशिव दौरा आटोपता घेतला. अवघ्या तासाभरात 4 मतदारसंघांचा आढावा घेऊन राज ठाकरेंनी बैठक उरकली. ते आता लातूरमध्ये दाखल झाले. दरम्यान राज ठाकरेंच्या आरक्षण विरोधी भूमिकेवर मराठा आणि ओबीसी नेत्यांनीही निशाणा साधलाय. स्वतःचा पक्ष वाचवण्याऐवजी ते माझ्यावर तुटून पडलेत, ज्याला बरळायचं आहे त्याला बरळू द्या असं जरांगे पाटील म्हणाले. तर राज ठाकरेंनी आरक्षणाचा अभ्यास करावा असा सल्ला ओबीसी आंदोलक Laxman Hake यांनी दिलाय.
आणि हे जे एकूण दिसतंय ते सगळेच जण स्वतःचा पक्ष वाचवायसाठी माझ्यावरती तुटून पडले. हे सगळेजण, मग ते छगन भुजबळच्या माध्यमात असो किंवा भाजपच्या असणाऱ्या मराठे जे आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून असो, हे सगळं यांचं षडयंत्र आहे. हे जे अभियान शब्द दिलेला आहे त्यांनी त्याला, हे आंदोलनं करायला लावणं किंवा आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न करणं ही शाळा यांची, यांना वातावरण राज्यातलं दूषित करायचं. त्यामुळे मराठा समाजाला विनंती, आपण संयम धरा.
राजसाहेबांनी आरक्षण का कुणाला कधी दिलं जातं याचा अभ्यास करावा आणि अभ्यास नसेल तर एक ट्युशन लावून घ्यावी, कारण 2 महिन्यावरती निवडणुका आहेत आणि असा जर एखाद्या पक्षाचा प्रमुख जर आरक्षणाबद्दल बेताल वक्तव्य करत असेल, बेजबाबदार वक्तव्य करत असेल, त्याच राजसाहेबांना फुले शाहू आंबेडकरांची मानवतेची विचारधारा समजून घेण्याची आवश्यकता आहे.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनीही राज ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. वाघांनी सुपारी बहादराला maharashtraच्या मातीची रग आणि धग दाखवली. ये वो शेर है जो रुकते नहीं, थकते नहीं, झुकते नहीं और बिकते भी नहीं. आज समजले असेल maharashtraचा सातबारा कुणाच्या बापाचा नाही असं ट्विट अमोल मिटकरींनी केलं. दुसरीकडे आरक्षणावरून प्रकाश आंबेडकर आणि बच्चू कडू यांच्यामध्ये चांगली जुंपली आहे. बच्चू कडूंच्या टीकेला आंबेडकरांनी प्रत्युत्तर दिलंय.
की कुणबी मराठ्यापासून सावध राहा, याचं कारण यांच्यापासून सावध राहा.
ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का? तर 100% धोका आहे, 100% धोका आहे. इलेक्शनच्या अगोदर नाही, पण इलेक्शनच्या नंतर आहे.
सावध राहा म्हणजे काय? सावध राहा म्हणजे ते काही लुटारू आहे का किंवा ते दरोडेखोर आहे का? तर हे त्यांनी पाहिलं असेल, ते सांगितलं पाहिजे त्यांनी. प्रकाशजी जेव्हा असं बोलतात तेव्हा खरं तर दुःख वाटतं.
जर कळत नसेल तर माझ्या अंदाजाने बोलू नये एवढंच फक्त मी सांगेन. जेव्हा मी काय बोलत असतो ते पहिल्यांदा समजून घेऊन जर बोलले तर मला वाटतं त्याला उत्तर देणं उचित समजतो, नाहीतर मी इग्नोर करत असतो.
दरम्यान मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी मराठा क्रांती ठोक मोर्चाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर घोषणाबाजी केली. यावेळी रमेश केरे पाटलांसह आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मागील वर्षभरापासून मराठा ओबीसी आरक्षणाच्या आंदोलनांनी राज्याचं राजकारण ढवळून निघालंय. त्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरेंच्या वक्तव्यानं हा मुद्दा तापताना पाहायला मिळतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.
Zee 24 Taas.